नाशिक जिल्हा परिषदेची अब्रूची लक्तरे राज्याच्या वेशीवर टांगणाऱ्या रंगीला अधिकाऱ्याच्या कारनाम्यानंतर अखेर मुख्य कार्यकारी अधिकारी अमिषा मित्तल यांची तडकाफडकी बदली. भ्रष्टाचाऱ्यांची पाठराखण करत असल्याने एक दीड वर्षातच गुंडाळावा लागला गाशा. वेगवेगळ्या प्रकरणांनी जिल्हा परिषदेची राज्यात नाचक्की. नाशिक जिल्हा परिषदेचा साधारणतः एक दीड वर्षभरापूर्वी कारभार हाती घेतल्यानंतर जिल्ह्यातील अनेक भ्रष्टाचारांच्या प्रकरणांवर कुठलीच कारवाई न करता उलट भ्रष्टाचाऱ्यांचीच पाठराखण करून मनमानी कारभार हाकणाऱ्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांची अखेर शासनाने तडकाफडकी बदली केल्याने जिल्हा परिषद वर्तुळात खमंग चर्चा रंगल्याचे दिसून आले. एक महिला अधिकारी जिल्हा परिषदेची प्रमुख अधिकारी असतानाही नाशिक जिल्हा परिषदेत तब्बल बारा तेरा वर्षांपासून एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेला अधिकारी पंचवीस तीस महिलांचा शारीरिक, मानसिक, लैंगिक छळ करत असतो. याची साधी कुणकुण देखील या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना नसणे हे विशेष म्हणावे लागेल. एका महिलेकडून निनावी तक्रारीतून पुढे सगळा धक्कादायक प्रकार समोर येतो आणि जिल्ह्यासह राज्यात एकच खळबळ उडून जाते. याबाबत अधिवेशनात देखील चर्चा होते. तर या परदेशी नावाच्या अधिकाऱ्याला थेट निलंबित केले जाते. त्यानंतरही इतर विभागाचे दोन तीन अधिकाऱ्यांचीही अशीच प्रकरणात चौकशी सुरू आहे. त्यांच्याबाबतही तक्रारी आल्या असल्याने नाशिक जिल्हा परिषदेत महिला प्रमुख असतानाही काम करणाऱ्या महिला येथे सुरक्षित नाही असाच मेसेज राज्यात गेला आहे. साधारणपणे तीन वर्षांपासून जिल्हा परिषदेला लोकप्रतिनिधी नसल्याने अधिकाऱ्यांची चंगळ सुरू आहे. जिल्हा परिषदेचे आपण जणू मालकच झाल्याच्या आविर्भावात अधिकाऱ्यांचे काम सुरू आहे. मनमानी कारभार सुरू आहे. याच मनमानीतून बांधकाम विभागाच्या एक महिला कार्यकारी अभियंता शैलजा नलावडे यांनी बोगस टेंडर प्रक्रिया राबवून मनमानी कारभार केला होता. हा प्रकार पुढे उघड झाल्यानंतर या प्रकरणात त्यांना निलंबितही करण्यात आले आहे. जिल्ह्यातील अनेक वादग्रस्त भ्रष्टाचार करणाऱ्या, अपहार करणाऱ्या ग्रामविकास अधिकाऱ्यांना अमिषा मित्तल यांच्याच काळात चक्क विस्तार अधिकारी पदाचे प्रमोशन देण्यात आले आहे. निफाडचे गट विकास अधिकारी संदीप कराड यांनी दलित वस्ती योजनेत लाखो करोडोंचा भ्रष्टाचार केल्याचे सिद्ध झाले, परंतु पुढे त्यांच्यावर कारवाई करण्यास मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी वारंवार टाळाटाळ केल्याचे दिसून येत आहे. जिल्ह्यातील अनेक भ्रष्टाचाऱ्यांशी अधिकाऱ्यांवर कुठलीच कायदेशीर कारवाई न करता उलट त्यांचीच पाठराखण करणाऱ्या अमिषा मित्तल यांची तडकाफडकी बदलीने अनेक कारणे असून राज्यभरात गाजत असलेले पंचवीस तीस महिलांचे लैंगिक, शारीरिक, मानसिक छळ हे प्रकरण महत्त्वाचे मानले जात आहे. या प्रकरणाने ग्रामविकास विभागाची नाचक्की तर झालीच आहे. नाशिक जिल्हा परिषदेची अब्रूची लक्तरे राज्याच्या वेशीवर टांगली गेली आहे. मित्तल सक्षम अधिकारी म्हणून काम करण्यास कमी पडल्याने अवघ्या वर्ष दीड वर्षातच त्यांची तडकाफडकी बदली झाली आहे. मित्तल यांच्या जागी चांगला कर्तव्यदक्ष अधिकारी जिल्हा परिषदेला मिळावा अशी जिल्ह्याची अपेक्षा आहे.